नाशिक येथील मालेगाव डोंगराळे येथील यज्ञा दुसाने या चिमुकलीवर झालेल्या अत्याचार व निर्घृण हत्येच्या निषेधार्थ आज सकल सोनार समाजाच्या वतीने क्रांती चौक येथून आक्रोश मोर्चा काढण्यात आला. यज्ञा अत्याचार व निर्घृण हत्येमुळे संपूर्ण राज्यभर रान पेटले आहे.
अरे तुम्ही पुढे या राव, पुढे या तुम्ही. ए प्रमोद, माणसं सगळं पुढे चलते चलते.
आरोपीला शिक्षा झालीच पाहिजे, झालीच पाहिजे, मिळालाच पाहिजे, मिळालाच पाहिजे. आरोपीला शिक्षा झालीच पाहिजे, आरोपीला शिक्षा झालीच पाहिजे. ठेचून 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 मारलं पाहिजे, तुकडे करून तुकडे करून मारलं पाहिजे. पब्लिकच्या ताब्यात, पब्लिकच्या ताब्यात. कायद्यात बदल झालाच पाहिजे, कायद्यात बदल झाला.
इकडे मध्ये.
न्याय द्या, न्याय द्या. आरोपीला शिक्षा झालीच पाहिजे, आरोपीला शिक्षा झालीच पाहिजे. यज्ञाला न्याय मिळालाच पाहिजे. आरोपीला फाशी झालीच पाहिजे.
आपण पाहत आहात AurangabadUCNTVnews. काही महिन्यापूर्वी नाशिक जिल्ह्यातील मालेगाव या तालुक्यातील एक 3 वर्षीय बालिकेवर अत्याचार करून डोक्यात दगड घालून त्याची निर्घृण हत्या करण्यात आली. महाराष्ट्रभर रान पेटलं होतं. इवन लोकांनी न्यायाचा दार जो होता ते पण तोडण्याचा प्रयत्न केलेला आहे. इतक्या मोठ्या प्रमाणात संताप आहे. छत्रपती संभाजीनगर औरंगाबादच्या सोनार या समाजाने शेकडोच्या संख्येने क्रांती चौक छत्रपती शिवाजी महाराजांच्या साक्षीने रॅली काढून आज विभागीय आयुक्तालय येथे निवेदन सादर केलेले आहे. काही महिला भगिनी आपल्या सोबत आहेत, त्यांचे कार्यकर्ते पदाधिकारी पण आपल्या सोबत आहे. सर, UCN TV न्यूजमध्ये आपलं स्वागत आहे. आज आपण शेकडोच्या संख्येने क्रांती चौक इथून इथपर्यंत मोर्चा काढलेला आहे आणि निवेदन सादर केले, काय म्हणणार?
हा मोर्चा गेल्या 8 दिवसापासून तयारी चालू होती. पूर्ण मराठवाड्याभर या मोर्चाची चर्चा होती. कारण नाशिकमध्ये गेल्या 15 दिवसापासून जे प्रकरण चालू आहे, 16 नोव्हेंबर, त्या 16 नोव्हेंबर दिवशी ही जी घटना, दुर्दैवी घटना घडलेली आहे, एक 3.5 वर्षाची चिमुकली तिच्यासोबत अत्याचार करून तिचा जो हत्या करण्यात आलेली आहे, हा मानवी स्वभाव नसून एक हिंसक प्राण्याच्या पुढे सुद्धा हा झालेला आहे. तेव्हा अशा व्यक्तीला जिवंत राहण्याचा अधिकार नाही आहे. कारण की आज या मोर्चामध्ये आक्रोश म्हणून जे काही परिवार उतरले होते, ते एक आई होती, एक बहीण होती, एक वडील होता, एक भाऊ होता. असे सगळे बघितलं तर प्रत्येकाच्या घरामध्ये, प्रत्येकाच्या कुटुंबात एक लेकरू आहे, एक मुलगी आहे, असा विषय घेऊन आज या ठिकाणी रस्त्यावर सगळे उतरलेले आहे. हे करत असताना सरकारला एवढं सांगायचं आहे की न्याय कोणता आहे, फाशी ही शिक्षा व्हायलाच पाहिजे. कारण की अशा व्यक्तीला जगण्याचा अधिकार नाही आहे आणि सरकारने एक नवीन कायदा काढावा आणि 90 दिवसाच्या मुदतीमध्ये त्याला फाशी व्हावी, असा जर कायदा झाला तर मला तरी वाटतं देशामध्ये काही ना काही परिवर्तन होणार आणि मोठ्या प्रमाणात होणार. जसं सरकारने आज योजना आखली लाडकी बहीण, तसं पुढच्या काळामध्ये, येणाऱ्या काळामध्ये सरकार आहे. महाराष्ट्राची एक संस्कृती की नारीला हा सन्मान दिला गेला पाहिजे आणि नारी ह्या कधीही सन्मानित राहिलेली आहे. ती संस्कृती असल्यामुळं महाराष्ट्राची परंपरा आहे.
काही लहान बाळ होतं, चिमुकली होती, आई म्हणून कसं बघता आपण?
त्या चिमुकलीने आई म्हणून मी असा विचार करते की प्रत्येक आई घरातनं बाळ गेल्यानंतर ती आता आपलं बाळ असुरक्षित असं समजतीये, असं होता कामा नये. ह्या सरकारने या गोष्टीचा गांभीर्याने विचार करून आणि त्याला भर चौकात सगळ्यांदेखत मारावं, त्याचा ताबडतोब त्याला फाशी देऊन सुटका नाही व्हावी, त्याचे हातपाय त्याच पद्धतीने तोडावे ज्या पद्धतीने त्याने यज्ञाला मारलं. त्याला प्रत्येक वेळेस जेव्हा जेव्हा मार पडेल तेव्हा समाजात असं प्रकरण घडणार नाही. तटकन दिवशी त्याला जर फाशी मोकळा झाला तर काहीही फरक पडणार नाही. प्रत्येक त्याचे पण हातपाय अवयव तसेच तोडले पाहिजे, त्याची पण तशी निर्घृण हत्या झाली पाहिजे, हीच या सरकारला मागणी आहे.
इथं एकच नाही, असे बरेच प्रकरण या 2-3 महिन्यामध्ये झालेले आहे. सुनंदा मुंडे असेल किंवा दुसरे असेल, या सर्व काय म्हणणं आहे?
हे असे प्रकरण घडता कामा नये ना. या सरकारने या सगळ्या गोष्टी शासनाला हेच म्हणणं आहे की ह्या प्रकरणाचा ताबडतोब निकाल लावला, फास्ट ट्रॅक कोर्टामध्येच याचा निर्णय लागला पाहिजे.
शासनाला काय म्हणणं आहे तुमचं?
याला निर्णयाला वेळ नाही लागला. याचं का वाट पाहताय, का बरं त्याला पोचताय तिथं जेलमध्ये, का पोचताय त्याला, त्याला का नाही ताबडतोब तुकडे करत त्याचे? द्या आमच्या जवळ, नाही तुमच्याच्याने हा सरकार नाही देत तर आम्हाला द्या, आम्ही करू शकतो.
लाडली बहीण म्हणून 1500 रुपये शासन देत आहे, पण आपली इथं महिला आणि बहिणी सुरक्षित नाही, काय म्हणणार?
लाड सुरक्षित नाही.
तुमच्या प्रश्नाचा हा उत्तर मी देणार नाही. मी इथून समाज म्हणून इथे मी आलेली आहे आणि एक चिमुकली मुलगी ती निरागस होती, तिच्यामध्ये कसलंही तुमचे राजकारण नाही आणि आम्ही इथे समाज म्हणूनच आलोय आणि एक समाजाची मुलगीचा हा प्रश्नच नाही आहे. इथे आपल्या भारतामधले ज्या मुली पण छोट्या आहेत ते सगळ्या समान कायदा पाहिजे आणि न्याय मिळायला पाहिजे आणि सरकार याच्यावर काम करते, आम्हाला विश्वास आहे आणि नक्कीच यज्ञाबाईला न्याय.
आपण बघत आहात का इथं किती संतप्त प्रतिक्रिया, मग ते पुरुष असतील किंवा महिला असतील, यांनी किती संतप्त प्रतिक्रिया दिलेली आहे का त्याला तुम्ही तर न्याय द्याल, त्यापूर्वी तुम्ही त्याला आमच्या हवाले करा, जेणेकरून आम्ही आमच्या पद्धतीने ज्या पद्धतीने त्याने त्या मुलीचे हातपाय तोडले त्याचं हातपाय आम्ही तोडू, अशी संतप्त प्रतिक्रिया या महिलांनी आणि पुरुषांनी दिलेली आहे. बघूया आपण न्याय कसा मिळतो. आपण पाहत राहा UCNTVnews. धन्यवाद.
मुलीला न्याय मिळावा याच्यासाठी उपोषणाची आणि मोर्चे काढायची जर गरज पडत असेल तर ही याच्यापेक्षा मोठी दुर्दैवाची गोष्ट नाही आहे. तरी मी सरकारला एकच सांगू इच्छिते की सरकारने या घटनेकडे लक्ष देऊन या ज्या नाबालिक मुलीवरती जे अत्याचार होत आहेत, त्यांच्या ज्या केसेस आहेत, साताऱ्याची घटना असेल, मालेगावची असेल, परत दुसरी एक मालेगावमध्ये घटना घडली, नंदुरबार असेल, जळगाव असेल, या ज्या घटना होत आहेत याच्याकडे लक्ष देऊन त्वरित या ज्या नाबालिकेवरती होणारा जो अत्याचार आहे त्या घटनेसाठी फास्ट ट्रॅक आणि एक वेगळी बेंच तयार करावी, जेणेकरून त्यांना फास्ट ट्रॅकद्वारे लवकरात लवकर त्या आरोपीला फाशीची शिक्षा होईल. आणि इथून पुढे जर एखाद्या नाबालिकेवरती अत्याचार झाला तर त्या आरोप्याला कमीत कमी 30 दिवसात तरी फास्ट ट्रॅकद्वारे शिक्षा झालीच पाहिजे.
परंतु आपण म्हणतो फास्ट ट्रॅकद्वारे झाली पाहिजे, पण आतापर्यंत चार्जशीटही फ्रेम झाली नाही, फॉरेन्सिक रिपोर्टही आलेला नाही त्यांचा. याचा अर्थ शासन यंत्रणा नाकाम झाले का?
शासनाचा जर दोष असावाच असं म्हणावं लागेल, कारण सरकारकडे बघितलं आणि शासनाकडे जरी बघितलं तर त्याला आता व्हिडिओ कॉन्फरन्सद्वारे त्याचं बोलणं चालू आहे. आणि मी शासनालाही एवढीच विनंती करते की लवकरात लवकर तुम्ही ते चार्जशीट दाखल केलं पाहिजे, जेणेकरून ती केस लवकरात लवकर कोर्टवर येईल आणि लवकरात लवकर यज्ञ बाळाचा जो आरोपी आहे त्याला लवकरात लवकर फाशीची शिक्षा होईल.
1500 रुपये देऊन फक्त महिलांना हे घोळ घालण्याचा प्रयत्न करतात का?
नाही नाही नाही, मी सरकारला एक विनंती करते की आम्हाला 1500 रुपये नको. आज या महाराष्ट्रामध्ये, जो महाराष्ट्र, ज्या महाराष्ट्रामध्ये छत्रपती शिवाजी महाराजांच्या शासनामध्ये एकाही स्त्रीवरती अत्याचार अन्याय होत नव्हता, ती सुरक्षित राहत होती. म्हणून मला महाराष्ट्र शासनाला सांगायचं आहे की पैशाची गरज नाहीये, आम्हाला सुरक्षेची गरज आहे. म्हणून आम्हाला सुरक्षा पाहिजे. आम्ही तुमच्या आश्वासनालाही भाग पडत नाही, आम्हाला तुमचे पैसेही नको, तुम्ही फक्त आम्हाला सुरक्षा द्या.
बालदेव हा गावा एका एका जिल्ह्यामध्ये डायरेक्ट शूटआउट करण्यात आलं होतं, या संदर्भात काय म्हणतो?
मी तर म्हणते महाराष्ट्र शासनाने थोडासा विचारधारा युपी पॅटर्न थोडी घेतली पाहिजे. योगीजींच्या काळामध्ये किंवा योगीजींच्या शासनामध्ये जसं बालिकेवरती जर न्याय होत असेल, महिलावरती अत्याचार होत असेल तर तिथे लगेच एन्काउंटर केलं जातं. म्हणून महाराष्ट्र सरकारने युपी सरकारचा आदर्श घेतला पाहिजे आणि महाराष्ट्रामध्ये सुद्धा युपी पॅटर्न चालवला पाहिजे.
सुरक्षित महिला सुरक्षित मुलगी असा कायदा यायला पाहिजे का?
100% महिला सुरक्षित राहिली तर सुव्यवस्था सुरक्षित राहील. कारण आपण भारत मातेला माता म्हणून पदवी दिली, म्हणून या जगामध्ये जर सगळ्यात पहिले जर कोणी सुरक्षित राहिली पाहिजे तर ती म्हणजे नारी सुरक्षित राहिली पाहिजे.
आपलं नाव?
माझं नाव साध्वी धर्म.
आपण जेव्हा उपोषण केलं तेव्हा काही आश्वासन वगैरे दिलं होतं, पत्र वगैरे दिलं तुम्हाला?
मंत्री महोदयांनी पत्र दिलंय की लवकरात लवकर आपण जे मागण्या केल्या होत्या की उज्ज्वल निकम साहेबांची नियुक्ती व्हावी, आता उज्ज्वल निकम साहेबांची नियुक्ती झाली, त्यांच्याकडे ती केस गेलेली आहे आणि ते लवकरात लवकर फास्ट ट्रॅकला लावतील असं आश्वासन आम्हाला दिलेलं आहे. आणि जर आमच्या उपोषणाला बसण्याला आम्हाला जर सहकार्य मिळत नसेल किंवा आम्हाला तो कायदा पारित होत नसेल तर आम्ही परत उपोषण करू, हे आम्ही सरकारला सांगितलं.
महिला आघाडी श्रद्धांजलीचा कार्यक्रम 8 जूनला.
काय म्हणणं आपलं, काय म्हणणं?
आमचं म्हणणं हेच आहे की फास्टॅगवर तर चालू आहे केस, पण त्यांना आमच्या हवाली जर केला ना तर जास्त बरं होईल. कारण मुख्यमंत्री साहेब आज इथेच आहेत आणि मुख्यमंत्री साहेब डोळे झाकून बसले. त्यांच्या मुलीवर हा जर अत्याचार जर झाला असता तर त्यांनी हे पाऊल उचललं असतं का?
आपल्या महाराष्ट्राचे मुख्यमंत्री स्वतः गृहमंत्री आहेत, याचा अर्थ काय शासन फेल झालं का याच्यामध्ये?
शासन तर 100% फेल झालं. शासनावर आम्ही बरोबर म्हणतो, आम्ही शासन 100% फेल झालं. दोन्ही उपमुख्यमंत्री फेल आहेत, मुख्यमंत्री फेल आहेत. हे जर त्यांच्या एरियामध्ये किंवा त्यांच्या मुलीवर झालं असतं तर त्यांनी हा आज जर बाळासाहेब ठाकरे जर असले असते तर त्यांनी डायरेक्ट एन्काउंटर करायला सांगितलं असतं, नाही तर जसे यज्ञाचे हाल केले तसेच त्यांनी करायला लावले असते. आज बाळासाहेब असे होते हे आम्हाला उपयोग वाटतं.
धन्यवाद. या महिलांच्या संतप्त प्रतिक्रिया आपल्याला इथं पाहायला मिळत आहे. महिलांचं म्हणणं आहे तर त्याला तुम्ही फाशी देऊ नका, आमच्या हवाली करा आणि 1500 रुपये न देता सुरक्षित मुलगी व सुरक्षित महिला असा कायदा आणा. आणि यांचं स्पष्ट म्हणणं आहे, महाराष्ट्राचे मुख्यमंत्री हे गृहमंत्री आहे आणि शासन ह्या ज्या गुन्ह्यामध्ये किंवा इतर गुन्ह्यामध्ये सक्षम फेल झालेले आहे. आपण पाहत राहा UCNTVnews. Thank you.